हाय हॅलो फ्रेंड्स, तर चला आज नेटची एक जुनी साडी आहे माझ्याकडे, त्याच्या आज घागरा चोली मी कटिंग करणार आहे. तर त्याची कटिंगचा पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते. सर्वात आधी सॅटनचं फॅब्रिक आणायचं. सॅट अडीच मीटर सॅटन फॅब्रिक आणलेलं आहे मी. तर ते व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं. त्याचे आपण अम्ब्रेला कट कटिंग करणार आहोत. त्याआधी सगळ्यात आधी उंची उंचीमध्ये एक इंच ॲड करायचं आणि कंबर कमरेमध्ये अर्धा इंच ॲड करायचं. तर कंबर होती अठ्ठावीस इंचाची, तर त्या त्यामध्ये अर्धा इंच चौथा भाग घ्यायचा अठ्ठावीसचा. अठ्ठावीसचा चौथा भाग आला सात आणि सातमध्ये अर्धा इंच ॲड करून मी साडेसातवर मार्किंग केलेली आहे. त्याची आधी सरळ लाईन मारून घ्यायची, नंतर वरून चेक करायचं किती वर येतं आहे ते. तर ते दहा इंचावर आलेलं आहे. तर वरून मी दहा इंचावर गोल गोल आकारमध्ये कट करून घेतलेलं, म्हणजे मार्किंग करून घेतली आहे. त्यानंतर कमरेपासून खाली उंची टाकायची. कमरेपासून खाली मा माझी चौतीस इंच उंची होती, त्यामध्ये मी एक इंच ॲड केलं आहे शिलाई मार्जिनसाठी. तर पस्तीस इंचावरती मी गोलमध्ये कटिंग करून घेतलं आहे. फोर फोल्ड कपडा आहे हा, तर चार फोल्डमध्ये ठेवलेला आहे. ते गोलमध्ये नंतर व्यवस्थित मार्किंग करून घ्यायची गोल आकारामध्ये. बघा पूर्ण मार्किंग करून घेतलेली आहे व्यवस्थित मी. व्यवस्थित मार्किंग करून झालं की ते कट कट करायचा आंब्रेला. थोडासा कपडा सुळसुळ असल्यामुळे सटकतोय, तर व्यवस्थित कट करून घ्यायचा. हा बघा पूर्ण खूप मोठा घेर आलेला आहे, छान घेर दिसतोय. चला नंतर चोलीची कटिंग सांगते मी तुम्हाला. त्याचाच उरलेला कपडा आहे तो व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा. क्रॉसमध्ये कपडा आहे तो आधी व्यवस्थित सरळ केला, त्याचे नंतर दोन फोल्ड केले, नंतर अजून दोन फोल्ड केले, चार फोल्ड झाले. तो व्यवस्थित कपडा एकावर एक व्यवस्थित ठेवायचा, मध्ये कुठेही घडी किंवा गोळा नाही झाला पाहिजे याची काळजी घ्यायची. हे बघा व्यवस्थित ठेवला आहे, आतमध्ये थोडासा गोळ येत होता.
व्यवस्थित ठेवून झाला की त्याला स्केलच्या साहाय्याने आधी एक कपडा क्रॉस वगैरे असतो त्यामुळे एक स्केलने एक सरळ रेष मारून घ्यायची. हे बघा, मी व्यवस्थित सरळ रेष मारते, एक सरळ रेष द्यायची कारण कपडा थोडासा क्रॉस होता. ती आपल्याला दिसायला असा जरी क्रॉस लाईन दिसत असली तरी ती सरळ लाईन आहे. ते कपडा कपडा क्रॉस होता ना, त्यामुळे सर्वात आधी उंची घेतली तर पंधरा इंच उंची होती. ब्लाऊजची उंची ही पंधरा इंच होती. शोल्डर मी साडेपाचचं टाकलं कारण तीसची चेस्ट होती. एक दहा ते बारा वर्षाच्या मुलीसाठी शिव शिवते. सहा सहाचा मोंडा टाकला, साडेपाच शोल्डर, सहा मोंडा. तिथून पण बघायचं साडेपाचच येतंय का, कारण ते नंतर पुढे जातं. त्यानंतर छाती, छाती ही तीस इंचाची होती म्हणून साडेसातवर मार्किंग टाकली, दोन इंच एक्स्ट्रा. तुम्ही तुमच्या आवडीने शिलाई मार्जिन घेऊ शकता, दीड इंच किंवा दोन इंच. कंबर होती अठ्ठावीसची तर सातचं टाकलं आणि अर्धा इंच टक्ससाठी आणि दोन इंच शिलाई मार्जिन, कारण तेवढं चालतं ते पण. चेस्टचा भाग पूर्ण रेषा मारून घ्यायच्या. रेषा हे स्केलच्या साहाय्याने मारायच्या, त्यामुळे क्रॉस वगैरे होत नाही, व्यवस्थित येते. एक तर कपडा सटकत असल्यामुळे मग नंतर फिनिशिंग बिघडत नाही. नंतर दोन दोन इंच एक्स्ट्रा घेतले, त्याची एक ती एक रेष सरळ रेष मारून घ्यायची. अशा प्रकारे पूर्ण मार्किंग झालेलं आहे. आता ते कट करून घेते. जी लाईन टाकली होती ती कट करून मागचा आणि पुढचा पार्ट आहे दोन आहे, ते एकामध्ये दोन कटिंग झालेले आहेत. त्यामध्ये मोंड्याचा आकार घेऊन द्यायचा आहे. घे मागचा आणि पुढचा मोंढा त्याचा आकार द्यायचा देत आहे मी. वरून दोन्हीचं अंतर मोजायचं आणि निम्म निम्म काढायचं आणि मग मोंढ्याचा आकार द्यायचा. त्यामुळे कसं आकार छान येतो, आकार द्यायला सोपं पण जातं. त्यानंतर पुढच्या गळ्याची मार्किंग करते मी. सव्वा दोनची गळा रुंदी टाकलेली आहे आणि सहाचा गळा आहे. आधी एक सरळ रेषेवर खालचा पार्ट कट करून घेतला. मोंढा मोंढाच्या साईडचं पण कट करून घेते, कारण मागचा आणि पुढचा गळा कट करायचा आहे, त्यासाठी वेगवेगळा कपडा काढावा लागेल.
तर आता पुढचा पार्ट घेतलेला आहे सगळ्यात आधी, त्यामध्ये गळा रुंदी टाकली. गळा हा सहा इंचाचा होता, गळा रुंदी ही सव्वा दोन इंच घेतलेली आहे. ती एक त्याचा बॉक्स तयार करून घेतला. पान आकार देणार आहे मी समोरच्या गळ्याला, मग त्यानुसार पान आकारामध्ये थोडासा शेप दिलेला आहे, ते नंतर दिसेलच व्यवस्थित तुम्हाला. आकार हळून दमाने द्यायचा. पान आकारामध्ये नंतर मी कट करून घेते. अशा प्रकारे आकार झालेला आहे. आता पाठीमागचा पार्ट घेतला, मागचा पार्ट हा गोलच आकार आहे, थोडासा पाठीमागची मार्किंग टाकून घेतली. पाठीमागचा गळा हा साडेसहा होता, त्याची पण गळा रुंदी सव्वा दोनच घेतली. ह्याचा पण पूर्ण बॉक्स तयार करून घेतला. ह्याचा गोलमध्ये थोडासा मटका आकार दिल्यासारखा देणार आहे. याची गळा रुंदी ही मी खाली अडीच इंच घेतलेली आहे. थोडासा पसरून अस गळा छान दिसतो, त्यामुळे हे बघा कट करून झालेला आहे. पाठीमागची पण हे सर्व नेटच्या साडीवर ठेवायचं. मी पदराच्या भागाकडून फ्रंट आणि बॅक पार्ट ठेवलेले आहेत आणि व्यवस्थित ठेवून अर्धा अर्धा इंच सगळीकडून शिलाई मार्जिन सोडून मग मी मागचा आणि पुढचा पार्ट हा कट करून घेतलेला आहे. व्यवस्थित ठेवून ते दोन्ही पार्ट कट करून घ्यायचे. हे बघा, त्यानंतर हे राहिलेली साईड होती ती कट करून घेतलं, कारण आता ह्याच्यावरती मी घागऱ्याचे मार्किंग करणार आहे. घागऱ्याचे वरती अस्तर ठेवून दिलेलं आहे मी, सॅटनचं अस्तर आहे ते उंची चेक करण्यासाठी ठेवलेलं आहे. सर्वात आधी उंची घेऊया. पस्तीस इंच उंची होती तर त्यामध्ये एक इंच ॲड करून छत्तीस इंचावरती मी मार्किंग करून घेतलेली आहे.
आणि साडी ही आपल्याला सरळच कट करायची आहे, कारण नेटच्या साडीच्या प्लेट टाकणार आहेत. कारण घागरा आंब्रेला जर आंब्रेला कट केलं तर खालची डिझाईन जाते, त्यामुळे अस्तर आपण आंब्रेला कट केलेला आहे, पण स साडी आहे ती सरळच कट करणार आहोत आपण, प्लेट्स टाकणार आहोत त्याच्या घागऱ्याच्या, त्यामुळे हे पूर्ण कटिंग करून घेतलं. कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला कशी वाटली कटिंग ते मला नक्की सांगा. स्टिचिंगचा व्हिडिओ मी सं पुढच्या व्हिडिओ दाखवीन. चलो बाय बाय, टेक केअर.